ही रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई तारा राणी जिजाऊंचा वारसा सांगणारी सशक्त नारी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांचे सन्मानाची योजना आहे, असे प्रतिपादन सांगलीतील दैवज्ञ भवन येथे करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी राज्यातील आपल्या लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवली आहे. याच योजनेचा मदतीचा हात एकनाथ लाडकी बहीण सन्मान यात्रेचा विधान परिषद महाराष्ट्र राज्य उपसभापती व शिवसेना नेत्या नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्या शुभहस्ते या सन्मान यात्रेचा सोहळा सांगलीत मोठ्या उत्साहाने व आनंदाने पार पडला. सगळ्यात प्रथम उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी उपस्थित लाभार्थी महिला आणि उपस्थित शिवसैनिकांचे अभिनंदन केले.
आज दिनांक एकवीस संकष्टीचं औचित्य साधून सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याचं कार्यक्रम दैवज्ञ भवन या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अक्षरशः या ठिकाणी उभं राहायला सुद्धा जागा उरली नाही एवढ्या महिलांनी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना या योजनेसाठी आशीर्वाद दिला. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची पूर्ण आखणी महिला आघाडीच्या वतीनं झाली व इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेला. खरं तर या कार्यक्रमाला नीलमताई स्वतः उपस्थित राहणार होत्या, परंतु काही कारणास्तव ताईंची तब्येत बरी नसल्यामुळे ते येऊ शकल्या नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्टद्वारे या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं, शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या सर्व प्रभावी अडीअडचणीवर मात करण्यासाठी हे महायुती सरकार सज्ज आहे असं आश्वासन दिलं.
जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दैवज्ञ भवनमध्ये महिला मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय उपसभापती नीलमताई गोऱ्हे या होत्या, पण काही कारणास्तव ताईंची तब्येत बिघडल्यामुळं त्या लाईव्ह येऊन महिलांना मार्गदर्शन केलं. महिलांनी ते खूप चांगल्या पद्धतीनं लाईव्ह ताईंचं भाषण ऐकलं. इतर मान्यवर महेंद्रभाऊ चांडाळे, रुक्मिणीताई अंबेगिरी, अर्चनाताई माळी, राणीताई कमलाकर, विद्याताई गायकवाड, वर्षाताई निकम आणि सर्व माझ्या पदाधिकारी या जिल्ह्यातल्या सर्व या ठिकाणी उपस्थित होत्या. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या ठिकाणी कार्यक्रम चांगला झाला. महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. महिलांचा आम्ही फेटा बांधून त्यांचा सन्मान केला. या ठिकाणी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. अजून काही महिलांचे पैसे जर जमा होणार आहेतच, ज्या कोणी महिलांचे जर पैसे अजून अडकले असतील तर त्यांनी शिवसेनेशी संपर्क साधावा. आपण टेक्निकल प्रॉब्लेम काय असेल तर त्यातनं मार्ग काढू आणि महिलांना त्यांचा अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.